पुण्यात आंदेकर गँग पुन्हा एकदा ॲक्टिव्ह झालेली पाहायला मिळतीये. आंदेकर गँगचा नवा म्होरक्या असलेल्या शिवम आंदेकरने तब्बल 48 लाखांची खंडणी ही हप्ते स्वरूपामध्ये वसूल केल्याचं एक प्रकरण नुकतंच समोर आलं. या प्रकरणामध्ये शिवम आंदेकर सध्या अटकेत सुद्धा आहे. माझ्याबरोबर तक्रारदार आहेत, त्यांच्यावरती नेमकी कशा पद्धतीने ही खंडणी त्यांच्याकडून घेतली जात होती हे त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. तुमचं नाव काय आणि काय नेमकं घडत होतं?
माझं नाव पंकज प्रकाश परदेशी. माझं ते अनधिकृत जागेमध्ये स्टॉल आहेत, म्हणजे ओपन जागेमध्ये नाल्यामध्ये ते दुकान आहे, ज्याचं की भाडं म्हणजे हप्ता खंडणी प्रकारे तो महिन्याला 50,000 रुपये मी शिवम आंदेकर याला द्यायचो. पण गेल्या एक महिन्यापासून मी त्याला द्यायला नाही दिले. त्याच्यामुळे त्यांनी माझं सगळं सामान जे आहे ते गोळा करून बाहेर पहिले फेकून दिलं. त्याच्यानंतर ते मी गोळा करून एका साईडला बांधलं. साईडला बांधल्यानंतर त्याचे 4-5 गुंड आले. त्या गुंडांनी ते सगळं सामान मला दमदाटी करून त्याच्या टेम्पोमध्ये भरून सर्व सामान त्यांनी कुठं नेलून ठेवलं ते अजूनपर्यंत माहिती नाही.
किती वर्षांपासून तुम्ही हे पैसे देत होता?
आम्ही जवळ 8 ते 10 वर्ष आले त्याला पैसे देते. आणि आमचा हा धंदा आहे तो वडीलपार्जित धंदा आहे. आमचा व्यवसायच तो माशाचा विक्रीचा, आमचा त्याच्या व्यतिरिक्त कुठलाही व्यवसाय नाही आहे. ह्या प्रकारे आम्ही त्याच्याकडे विनंतीही केली होती की बाबा मला थोडा वेळ दे, मी तुला देतो पैसे, नाही असं नाही. पण त्यांनी कोणत्याही प्रकारचा मला वेळ दिला नाही. आणि जो ना सरकारी जागेत ज्या जागेत मी धंदा करतो ती जागा एका कलीम नावाच्या त्याच्याकडनं 1 लाख रुपये डिपॉझिट आणि त्या जागेचं 60,000 रुपये भाडं ठरवून त्या कलीम नावाच्या व्यक्तीला त्यांनी परस्पर दिली. ज्याचं कुठलंही ॲग्रीमेंट नाही, कुठलं काही नाही, ते सरकारी जागा आहे, तो नाला आहे पूर्णपणे सरकारी जागेत.
आतापर्यंत किती पैसे दिले?
आत्तापर्यंत मी 48 लाख रुपये दिलेत त्यांना.
आणि हे केवळ तुमच्या बरोबर घडतंय की तुमच्या आजूबाजूच्या आणखी कुणाबरोबर?
हे घडतंय सर्वांबरोबर. त्यांच्या भीतीपोटी कोणी त्यांच्याकडे जात नाही, त्यांच्या विरोधात कोणी तक्रार देत नाही. आज मीही तक्रार दिली, मलाही माहिती आहे आज ना उद्या माझ्या जीवाचं बरं वाईट ते करणार, पण या भीतीपोटी अजूनही कोणी तक्रार द्यायला त्यांच्या पुढे येत नाही. आणि कोण जात
तुम्ही म्हणता 8-10 वर्षांपूर्वीपासून तुम्ही पैसे देताय, त्यावेळी तुम्हाला कोण नेमकं पैसे मागायला येत होतं की शिवम आंदेकरच येत होतं?
माझ्याकडे पहिलं शिवम आंदेकर यायचे, त्याच्यानंतर त्याच्याकडे तो आकाश परदेशी म्हणून एक जण आहे, त्या आकाश परदेशी दर महिन्याला माझ्याकडे येऊन 50,000 रुपये घेऊन जायचा. जर दिले नाही तर तिथंच थांबून दमदाटी करून शेवटपर्यंत पैसे जोपर्यंत देत नाही तोपर्यंत घेऊन जायचा, नाही तर माझ्या जीवाला आणि माझ्या पोरांना आणि माझ्या मिसेसला धमकी द्यायचा सारखा.
रात्री 10-10 वाजेपर्यंत.
काय झालं होतं मावशी नेमकं, कधीपासून सुरू आहे?
काय आमचं दुकान आता 10 वर्ष झाले आम्ही तिथं धंदा करतो. 8-10 वर्ष, 8 वर्ष झाले आम्ही तिथं धंदा करतो.
तुम्हाला कधी धमक्या वगैरे दिल्या होत्या त्यांनी?
धमक्या दिल्या की फोनवर धमक्या द्यायचा, दुकान खाली करा, हे करा, पैसे द्या नाही तर दुकान खाली करा, असं असं करा, नाही तर मी दुकान उचलून फेकून देईल. 10 वेळा म्हणायचा तो. मी काय लक्ष दिलं नाही, मी पोराला काय सांगितलं नाही, नको त्याच्या डोक्याला टेन्शन. मी आपली म्हणायचे बाबा अरे असं नाही तसं नाही, आज नाही उद्या देऊ, आज नाही उद्या देऊ, राहू दे 8 दिवस थांब. नाही नाही थांबलाच नाही तो. आता तर त्यांनी वाटच लावली आमची पूर्ण, म्हणजे आमचे खायचे वांदे केले असं झालं.
काय काय सामान तुमचं घेऊन गेले?
आमचं सगळं मच्छीचं सामान आहे, पेट्या आहे मोठ्या मोठ्या, ट्रे आहे, स्टँड आहे आणि परत काटे आहे, परत तुम्हाला सांगते, कोयता कुंदा हे सगळं मच्छीचं सामान असतं ना, ते सगळं नेलं त्यांनी. काय ठेवलं नाही.
मग आता तुमचा व्यवसाय कसा चालू आहे का बंदच आहे?
आम्ही घरातच आहे आता, व्यवसायच नाही, घरातच आहे आम्ही बसलेलो. 2 महिने झाले आम्ही घरातच आहे.
या आधी कधी पोलिसांना सांगितलं होतं तुम्ही?
पोलिसांना नाही सांगितलं आम्ही काय, भीतीपोटी असे आम्हाला, आम्ही बघायचो ना की हे असे असे करतात म्हणून, मग त्यामुळं आम्ही काहीच सांगितलं नाही कुणाला की
भीतीपोटी सांगितलं.
पण किती भीती वाटते अशा माणसांची.
नको बाबा.
आता तुम्ही तक्रार दिलेली आहे.
आता काय, आता जीवावर बेतलं तर करायलाच पाहिजे, आर नाही तर पार काहीतरी करायचं. आता काय होईल ते होईल, ते परमेश्वर स्वामी बघून घेतील. आर नाही तर पार काहीतरी होईल.
हे खरं तर एका पक्षाचं सुद्धा काम करतात. तुम्ही पक्षाच्या दृष्टिकोनातून कुणाशी बोलला होता, कुणाला विनंती वगैरे काही केली?
मी भरपूर जणांना विनंती केली, पण ते त्यांनी सर्वांनी सांगितलं की आम्ही काय करू शकत नाही, त्यांच्यामध्ये आम्ही बोलू शकत नाही. म्हणजे सर्वांना त्यांची दहशत एवढी पुणे शहरात की त्यांच्या विरोधात कोण जात नाही.
आता या प्रकरणामध्ये शिवम आंदेकरला अटक झालेली आहे, पण तुमची मागणी काय असणार आहे? किंवा तुम्ही म्हणताय तुमच्याबरोबर आणखी इतर बरेच लोक आहेत, या सगळ्यांनी मिळून तुम्ही काय करायचं ठरवलं का?
ते काय करू शकत नाही.
त्यांच्या भीतीपोटी कोणी समोर येणार नाही, त्यांची दहशत एवढी आहे. करायचं तर सगळ्यांनाच आहे, सगळ्यांच्या मनात आहे करायचं, पण त्यांची जेवढी भीती आहे त्या भीतीपोटी कोणी काही करू शकत नाही.
बरं, आता शिवम आंदेकरला अटक झाली आहे, त्याच्यावरती कोणत्या पद्धतीची कारवाई नेमकी झाली पाहिजे असं वाटतं?
त्यांच्या प्रकारे जे पोलिसांची कारवाई ती झालीच पाहिजे. जे पोलीस सांगतील ती कारवाई झाली.
पण जरी ते कधीही जामिनावरती बाहेर आले तरी इथून पुढे तुम्हाला त्रास होऊ शकतो,
मग आमच्या जीवाला त्याच्याकडनं धोका आहेच ना, नाही असं नाही. इथून पुढेही होणार. त्याच्याकडनं नाही झालं की त्याचे जे सगळे जे अनलिगली पैशांवर जे गुंड पाळलेत त्यांनी, त्यांच्याकडनं पण होणार ना जीवाला धोका.
मग आता काय मागणी करताय या सगळ्याच्या नंतर?
आमची मागणी एवढीच, आम्हाला धंदा करण्यासाठी जागा द्या. माझी लहान पोरं आहेत, माझी लहान 3 पोरं आहेत. आम्ही 2-3 महिने झाले घरात आहे. माझं राहतं घरी घाण आहे, माझं कर्ज आहे. मी धंदा व्यवसाय केला तरच मी ते कर्ज फेडू शकतो. मला धंदा करण्यासाठी पर्याय द्यावा एवढीच माझी विनंती, बाकी कुठलीही विनंती नाही. आणि असंही नाही की आम्ही कुठली अनलिगली मागतोय, आमचा लिगली धंदा तोच आहे, आमचा वडिलोपार्जित व्यवसाय तोच आहे. आम्हाला तेवढीच मागणी की आम्हाला धंदा करण्यासाठी आणि आम्हाला लोकांचं देणं आहे, आम्हाला ते देणं पेटण्यासाठी त्यांनी थोडाफार धंदा करण्यासाठी चान्स द्यावे.
नक्कीच या प्रकरणामध्ये आपण बघतोय की आता शिवम आंदेकरला अटक झालेली आहे, मात्र तरी सुद्धा केवळ अटक होणं पुरेसं नाहीये. जे काही व्यवसाय बंद पडलेला आहे आमचा, तो व्यवसाय पुन्हा चालू करण्यासाठी आम्हाला एखाद्या ठिकाणी जागा द्या, किंवा मग हे सगळे जे आरोपी आहेत हे जेव्हा केव्हा बाहेर येतील तेव्हा पुन्हा एकदा आमच्या जीवाला या सगळ्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो. तर त्यासाठी कुठेतरी प्रतिबंधात्मक कारवाई कठोर पद्धतीने पोलिसांनी करावी असं सांगताना हे तक्रारदार आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर आंदेकर गँग जी आहे तिचं या सगळ्याच भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात दहशत असलेली पाहायला मिळते. यांच्यासारखेच अनेकांकडून ते हप्ते घेत आहेत अशी सुद्धा माहिती समोर येते. त्यामुळे या सगळ्यांनीच एकत्र येऊन जर पोलीस तक्रार दिली तरच या प्रकरणात काहीतरी होऊ शकतं, अन्यथा हे जे काही प्रकार आहेत गुन्हेगारीचे हे अशाच पद्धतीने वाढताना आपल्याला दिसून येतील. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. BSc AI and ML, BSc data science आणि MSc data science. अत्याधुनिक सुविधा असलेले ISO 210001 मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9223002070 किंवा 9223002071.